पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. म्हसळ्याचे नायब तहसीलदार माननीय श्री गणेश मारुती तेलंगे यांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा. आठवून गतकाळच्या स्मृती गहिवरले मन माझे, माझ्या मनातले ते वहाणे हलकेच जड जहाले. म्हसळाचे नायब तहसीलदार माननीय श्री गणेश मारुती तेलंगे एकोणचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ शासकीय सेवेतून वयोमानानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी नायब तहसीलदार या पदावरून सेवानिवृत्त झाले. हा दिवस आपल्या जीवनातील खरोखरच आनंदाचा क्षण आहे. मागे वळून पाहताना आपले लहान वयातच पित्याचे छत्र हरपले. रात्रंदिवस आईने मेहनत करून शिक्षण दिले. नंतर तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर शासकीय सेवेत एक एक पाऊल पुढे जात नायब तहसीलदार या पदापर्यंत पोहोचलात. खरोखरच हे एक मोठे शिवधनुष्य पेलण्यासारखे आहे. त्यात तुम्ही यशस्वी झालात, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिनंदन. हे सांभाळताना तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या लिलया पेलल्यात. मुलास उच्च शिक्षण देऊन इंजिनियर केलेत. आपल्या मोठ्या मुलीसुद्धा उच्च शिक्षण देऊन तिचे लग्न केलेत. हे करत असताना आपल्या गावाची नाळ तुम्ही काही सोडली नाहीत. रोहा तालुक्यातील कोलाडजवळील वाण्याची तळवली हे तुमचे मूळ गाव. येथूनच तुम्ही आपल्या आयुष्याची सुरुवात केलीत. शालेय शिक्षण घेऊन पुढील वाटचाल केलीत आणि शासकीय सेवेत रुजू झालात. आपल्या प्रेमळ आणि मृदू स्वभावाने सर्वांना आपलेसे केलेत. आपले सहकारी, मित्र, नातेवाईक यांच्याशी नेहमीच आपुलकीच्या भावनेने वागलात. हीच तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे व ती सदैव आमच्या स्मरणात राहील यात शंकाच नाही. आमच्या सर्व नातेवाईक, मित्रपरिवाराच्या वतीने ईश्वरचरणी मनपूर्वक प्रार्थना करतो की आपणास उर्वरित आयुष्य आरोग्यदायी व भरभराटीचे जावो. शब्दांकन विजय झिंजे.